हॅलो फ्रेंड्स, मी नेहा जाधव माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत MatanachiBhaji. मटण धुवून घेतलेलं आहे. मग मटण शिजवण्यासाठी आपण कांदा, टमाटा, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. चला तर मग शिजवायला टाकूया. कुकर गरम करायला ठेवलेला आहे आपण. यात आपण 2 ते 3 पळी तेल टाकणार आहोत, कारण मटणाला तेल सुटतं, त्यामुळे जास्त नाही टाकायचं आहे. तेल गरम होतं, यात आपण जिरं टाकणार आहोत. यात आपण कांदा टाकला आहे, तो पण परतवून घेऊ आपण. तो थोडासा परतला की मग यात टमाटे टाकू. यात आपण थोडं हिंग टाकणार आहोत. 1 छोटा चमच आपण हिंग टाकले आपण यात. यात आपण टमाटा टाकून घेतलेला आहे, तो पण चांगला परतवून घेऊया. यात आपण चिरलेल्या 2 मिरच्या टाकणार आहोत. चवीला खूप छान असतात. कोणाला जर सूप प्यायचं असेल तर खूप छान चव लागते. 1 छोटा चमच आपण आले लसूण पेस्ट टाकणार आहोत यात. ते पण चांगलं हलवून घेऊया. आपण अर्धा चमच हळद घेतलेली आहे. आता आपण भाजी टाकून घेऊया. आता आपण भाजी मिक्स करून टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि हलवून घेऊया. यात आपण 1.5 तांबे पाणी ॲड केलेलं आहे. हे उकळी येईपर्यंत फुल गॅस राहू द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बारीक गॅस करून झाकण लावायचं आहे. आता आपण कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता उकळी आल्यावर झाकण लावून घेऊ आपण. बघू शकता चांगली मस्त उकळी आलेली आहे. आपण आता याच्यात झाकण लावून घेऊ कुकरला आणि 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या आहे. आपण झाकण लावून घेतलं आहे. मटणाच्या भाजीला आपण मसाला तयार करून घेतला आहे. 4 ते 5 कांदे घेतले होते, ते तव्यावर परतवून घेतलेले. थोडंसं तेल टाकून खोबरं घेतलं आहे, ते पण परतवून घेतलेलं आहे. लसूण आलं घेतलं आहे. यात कोथिंबीर, 1 चमचा घरचा मसाला, 2 चम्मच तिखट, 1 छोटा चम्मच हळद घेतलेली आहे आणि हा मटण मसाला आपण ॲड केलेला आहे. आपण हे सगळं बारीक करून घेऊया. कुकरची वाफ होईपर्यंत आपण मसाला परतवून घेऊ. त्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात 4 ते 5 पळ्या तेल टाकणार आहोत.
मोठा एक चम्मच बेसन पीठ घेतलं आहे भाजीला घट्टपणा येण्यासाठी. आता तो तेलामध्ये टाकून घेऊया. चांगलं हलवून घेऊ. बेसन पिठाने ना मसाल्याच्या भाजीला घट्टपणा येतो. मसाला चांगला परतवून घेणार आहोत आपण. तेल सुटोस्तपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. बेसन पिठाने चांगलं घट्टपणा येतो भाजीला, त्यामुळे दुसरं काही ॲड करायची गरज नसते. काहीजण वरतून टाकतात, त्यामुळे मी काही वरतून टाकत नाही, डायरेक्ट तेलामध्ये परतवून घेते. मसाला हलवतच राहायचा आहे, नाही तर तो खाली चिटकून जाईल. थोडं थोडं वाटलं तर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मग हलवायचं आहे. खूप पाणी टाकायचं नाही आहे. बारीक गॅस करून घेऊया आपण थोडा. थोडं अजून पाणी टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही कसं तेल सुटतंय हळूहळू. हलवत राहायचं आहे थोडा थोड्या वेळात. बघू शकता कसं सूप चांगलं झालेलं आहे. आपण भाजी पण शिजलेली आहे. बघू शकता किती मस्त तेल सुटलेलं आहे. आपण आता भाजी करायला घेऊया. आपली भाजी पण चांगली शिजलेली आहे. आपण पहिले फक्त पीस ॲड केलेले आहे. चांगले मसाल्यामध्ये हे करून घेऊ आणि मग थोडं थोडं पाणी टाकणार आहोत. बघू शकता किती छान तेल सुटलं आहे. असाच मसाला चांगला परतवून घ्यायचा म्हणजे शेवटपर्यंत तरंग पण राहते आणि चवेला पण छान लागतो आणि दिसायलाही सुंदर दिसते. आपली भाजी तयार झालेली आहे. याला एक उकळी येऊ देऊ, कारण पीस चांगले शिजलेले आहे. कोथिंबीर पण ॲड केलेली आहे आपण. मस्त भाकरीसोबत, भातासोबत तुम्ही खाऊ शकता, पोळीसोबतही खाऊ शकतात. झणझणीत अशी आपली MatanachiBhaji तयार झाली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.